विट्यात एवढं भारी butter sandwich मिळतं ही मला माहितच नव्हतं. गप गुमान घरी बघत एका कोपऱ्यात कलकत्ता पंजाबची मॅच बघत बसलेलो. तेवढ्यात दर्शना बाहेरनं पळत पळत आली आणि म्हणली, बाहेर काय तर खायला चल, नाही तर मम्मीला सांगेन तू माझं काहीच लाड करत नाही. त्यामुळे असलं हिच्या तोंडात ऐकून मी ताडकिरणं उठलो आणि ह्या गंभीर आरोपाची पुष्टी केलीच पाहिजे म्हणून आपल्या फेमस हायाबुजाला किक मारली. तर जाताना दर्शना म्हणते, आता कसं बरं वाटतंय बघ, आता गप गाडी sandwich खायला नाही. त्यामुळे आपल्या हायाबुजा डायरेक्ट खानापूर रोडला स्टँड समोर पोलीस स्टेशनच्या जवळ छत्रीच्या स्टॉलला थांबवली. हे स्टॉल इथं रोज सहाच्या पुढे चालू असतो. त्यामुळे लगेच दोन बटर आणि दोन चीज sandwich ची ऑर्डर दिली आणि गप गुमान ती कसं कसं करते ही बघत बसली. यांची क्वालिटी आणि टेस्ट कायम मेंटेन असते, त्यामुळे ही sandwich अख्ख्या विट्यात फेमस झाली. म्हणून तर यांची पूर्ण sandwich करायची पद्धत बघून घेतली. शेवटी काकींनी sandwich वर चाकून वार केला आणि बटरचा लेप लावून त्याला काहीच नाही झालं असं दाखवलं. त्याच्यानंतर त्याला sandwich च्या चिमट्यात कैद केला आणि लॉक लावून त्याला गॅस पेटवून भाजायला ठेवलं आणि दोन मिनिटात भाजून आपलं परफेक्ट butter sandwich तयार झाले. बघतोय तवरच काकीने त्याला उलत पालत केलं आणि त्याच्यावर त्यांची स्पेशल पुदिन्याची चटणी आणि सॉस देऊन खायला तयार केलं. लेडीज फर्स्ट म्हणून sandwich पहिल्यांदा दर्शनाला खायला लावलं. तर ती म्हणली, मामा, sandwich लय भारी लागते, आता माणूस सेकंड म्हणून तू पण खा. तर butter sandwich खरंच लय भारी लागत होतं. त्यामुळे एवढं भारी sandwich विट्यात खायला मिळते म्हणून दर्शना लय खुश होती. मग आता ती खाऊन झाल्यावर आम्ही लागलो चीज sandwich च्या नादाला. तर काकींनी खसा खसा खिसणीनं चीज खिसाय चालू केलं आणि ती झाल्यावर sandwich च्या दोन्ही बॉड्या एकमेकावर चिटकून परत एकदा चिमट्यामध्ये कैद केल्या. sandwich भाजून झाल्यावर परत एकदा त्याच्यावर चीजचा वर्षाव केला आणि आम्हाला तिथंच खायला दिलं. तर कसलं भारी चीजी sandwich दिसतंय बघा. खाल्ल्या खाल्ल्या रस्त्यावरच उभ्या उभ्या आत्मा तृप्त झाला. त्यामुळे तुम्हाला पण दोन तीन प्रकारचं काकींच्या हातचं टेस्टी sandwich खायचं असेल तर विट्यात पोलीस स्टेशनच्या जवळ संध्याकाळी सहाच्या पुढे छत्री स्टॉलला नक्की या. आणि घरी बसून खायचं असेल तर खाली नंबर दिला, त्याच्यावर घरी मागवून घ्या. पण सगळ्यांनी एकदा तरी ही sandwich नक्की खाऊन बघा.